Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिकच्या सातपूर परिसरातील कामगारनगर इथं दिनांक 3 फेब्रुवारी रोजी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास सातपूर कामगारनगर परिसरात अज्ञात चोरट्यांनी 4 ते 5 घरांमध्ये चोरीचा प्रयत्न व चोरी केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. या परिसरात सातत्यानं होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि असुरक्षिततेची भावना पसरली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक बाळा निगळ व मानसी शेवरे यांनी तातडीनं परिसराची पाहणी करत नागरिकांना आश्वासन दिलं.
दरवाजे तोडलेले आहे. तर जेव्हा आम्हाला ही घटना कळाली तर सातपूर पोलीस स्टेशनवरतून या ठिकाणी कर्मचारी येऊन गेले. त्यानंतर येथील जे रहिवासी आहे या लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आम्ही चारही नगरसेवक या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. सर्व लोकांना विश्वासात घेऊन या ठिकाणी गुंठेवारी पद्धत असल्यामुळे या ठिकाणी महानगरपालिकेचे काही स्ट्रीट लाईट्स असतील किंवा काही इथल्या सुविधा अपूर्ण असल्यामुळे या ठिकाणी खूप लोकांना त्रास सहन करावा लागत होता. पण या ठिकाणी विद्युत विभागाचे गायकवाड साहेब देखील आलेले आहेत आणि या ठिकाणी स्ट्रीट लाईटचा जो प्रश्न होता तो सुद्धा येत्या महिन्याभरात मार्गी लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्व कामगार नगरचे रहिवासी जमलेले आहे. आम्ही सर्वांनी एकत्र येऊन असं ठरवलं की आपलं कामगार नगर आहे, आपला प्रभाग आहे, आपलं कुटुंब आहे, तर आपण सर्वजण या ठिकाणी सर्व भागात CCTV लावण्यात येणार आहे आणि ते देखील लोकवर्गणीतून आम्ही लावणार आहे. आणि आम्ही चारही नगरसेवकांनी त्यांना शब्द दिला आहे की आपण लोकसहभागातून जेवढी वर्गणी जमा होईल तेवढी करा.
या भागात वारंवार चोऱ्या होत असून हे थांबवण्यासाठी लवकरात लवकर CCTV कॅमेरे बसवण्यात येतील, तसंच विद्युत लाईटचे पोल उभारण्यात येतील असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र काळे, संदीप बंदुरे, किशोर वडजे यांच्यासह मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिक उपस्थित होते. नगरसेवकांनी विद्युत विभागाचे अधिकारी गायकवाड यांना तातडीनं लाईट बसवण्याबाबत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. कामात दिरंगाई न करण्याचे निर्देश दिले. दरम्यान चोरट्यांनी महेश किराणा दुकान फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र शटरमध्ये करंट असल्यानं चोरट्यांच्या हाती काहीच लागलं नाही आणि त्यांनी तिथून पळ काढला. यानंतर साहेबलाल गौड यांच्या घराची खिडकी तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तिथंही अपयश आल्यानं चोरट्यांचा मोर्चा पुढील गल्लीकडे वळला. पुढे अंबादास राऊत यांचं कुटुंब बाहेरगावी गेले असल्याची संधी साधत चोरट्यांनी घराचा कडी कोंडा तोडून सिगारेट पॅकेट व चिल्लर रक्कम असा सुमारे 2000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. तसंच वसंत दराडे यांच्या घरातही प्रवेश करण्यात आला, मात्र तिथं अंड्याचं दुकान असल्यानं चोरट्यांच्या हाती काहीच लागलं नाही. News bureau, Daksh police news, Nashik.